ही भूमिका जरांगेंना पटली तर आम्ही दोघं महाराष्ट्र हे करू ना. जरांगे आणि आम्ही 1 तास 2 तास जरी बसलो तरी आम्ही जरांगे आमची खूप मोठी भयंकर खूप मोठी युती होईल. मला खंत वाटते की हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. दुर्दैवानं या गोष्टी दिसत नाहीत आज महाराष्ट्रात. निवडणुका जिंकण्यासाठी वाटेल. मला जर या महाराष्ट्राचा एक मंत्री केला, कुठला बहुजन कल्याण मंत्री असो किंवा अजून कुठला अर्थमंत्री असो, पहिलं बजेट मी पालमुक्तीच्या दिशेनं महाराष्ट्राला देईन. त्यांना न्याय द्यायचा नाही, त्यांना माणूस म्हणून जगवायचं नाही आणि त्यांचं आरक्षण तुम्हाला पाहिजे. हे कसं कुठल्या क्रायटेरियामध्ये बसतं? अरे देणारी माणसं आम्ही, गुलाल बुक्क्याप्रमाणे राजसत्ता अशी उधळणारी माणसं आम्ही, आणि आम्हाला ह्या भटक्या विमुक्तांचं, ओबीसींचं, बलुत्याचं, आलुत्याचं आरक्षण पाहिजे. मग कारखान्यांचं रिझर्वेशन मागावं का ओबीसीनी? जाऊ दे, आमचं अख्खं आरक्षण यांना देऊन टाका आणि कारखाने 200 तेवढे आमच्या ओबीसींच्या मालकीचे करा, बस घेऊन टाकू त्यांना. माझं चॅलेंज आहे, कोणाला कोणाला ज्यांना ज्यांना रिझर्वेशन पाहिजे त्यांना माझं चॅलेंज आहे, 200 कारखान्याची मालकी ओबीसींच्या नावे करायची आणि आमचं अख्खं रिझर्वेशन त्यांना देऊन टाकतो. चला, ज्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी जीवाची कुर्बानी केली त्यांच्या पुढच्या पिढ्या काय करतायत माहिती आहे? नाव तर माहिती आहे का? तानाजी मालुसरेंच्या पुढच्या पिढ्या, आत्ताची 12वी 13वी 14वी पिढी काय करत असेल बरं? याचा विचार या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना कधी पडला? महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये 60% जास्त ओबीसी राहते. महाराष्ट्र कुणाच्याही बापाची मक्तेदारी नाही, जहागिरी तर अजिबात नाही. हा नॅरेट आपल्याला पुसून काढायचा या महाराष्ट्रातला. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा रयतेचा महाराष्ट्र. पण आत्ताची माणसं मात्र पाहुण्या रावळ्यांना कारखाना द्यायचा पाहुणा रावळा, आमदारकी द्यायची पाहुणा रावळा, रयत शिक्षण संस्थेवर घ्यायचं पाहुणा रावळा, अर्थमंत्री एकाकडेच, मुख्यमंत्री सत्तेच्या बाहेर जगूच शकत नाही. चालेल,
आता जसं तुम्ही म्हणालात ना, हक्क आणि अधिकार हिसकावून घेण्याचा जो प्लॅन आहे, तर ओबीसी समाजाचा आणखी एक मोठा चेहरा म्हणजे छगन भुजबळजी आणि यांचंही मंत्रिपद यावेळेस त्यांना नाही आहे. तर त्याच्यामुळे समाजाला मोठं नुकसान झालंय किंवा समाजाची हानी झाली असं काय वाटतं?
हानी झाली हे मान्यच आहे, पण शेवटी काय, पक्षाचे प्रमुख ओबीसी नाही आहेत, पक्षाचे प्रमुख दुसरे आहेत, त्यामुळे ह्यांना त्यांच्या अजेंड्यावरच चालावं लागेल. मग त्यांना मंत्रिपद दिलं नाही म्हणून त्यांनी काय केलं, शांतच बसले ना. जोपर्यंत ओबीसीची मुवमेंट, ओबीसीचा व्हॉइस आणि ओबीसी चळवळीमधून पक्ष निर्माण होणार नाही, उत्तर प्रदेशप्रमाणे किंवा तमिळनाडूप्रमाणे किंवा छत्तीसगडप्रमाणे किंवा बिहारप्रमाणे, एका ओबीसीची सत्ता गेली की एक दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. इथं ओबीसीची सत्ताच येत नाही मुळात.
हा पुरोगामी ज्या फुले शाहू आंबेडकरांनी महाराष्ट्रात जन्म घेतला त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मात्र शोषित, वंचित, पीडित हा जिथल्या तिथंच आहे. आज भाजपची सत्ता आली तर तेच मंत्री असतात आणि काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली तर तेच मंत्री असतात. काय होतं, विखे पाटील, मोहिते पाटील, थोरात पाटील, देशमुख पाटील, पवार पाटील हे सगळे भाजपमध्ये जातात आणि यांची सत्ता यायची दिसली की तेच पुन्हा इकडं सगळे इकडे येतात. महाराष्ट्र हा सर्वसामान्यांचा महाराष्ट्र उरला नसून कारखानदारांचा महाराष्ट्र आहे असं म्हणाल म्हटलं तर
म्हणजे राजकारण्यांना सर्वसामान्य बळी पडलेत अशा पद्धतीचं झालेलं आहे महाराष्ट्र.
हो, प्रश्नच नाही. मला खंत वाटते की हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. दुर्दैवानं या गोष्टी दिसत नाहीत आज महाराष्ट्रात. निवडणुका जिंकण्यासाठी वाटेल ते.
पण यामध्ये ज्या सर्वसामान्यांचं नुकसान होतंय मग त्यांच्यासाठी तुम्ही जो आवाज बनताय तर तुम्ही
मग आवाज बनून करणार काय पुढं? आवाज बनून राजसत्ता अंतिम आहे.
तोच प्रश्न आहे की आवाज बनून तुम्ही काय करणार?
हो, मग हे जर जोपर्यंत तुमची मुवमेंट उभी राहणार नाही, जोपर्यंत आता बघा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, लोकसभेला या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती होती की इथं महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले. म्हणजे भाजपचा सगळा प्रभाव असताना, यंत्रणा असताना, सत्ता असताना, दोन्हीकडे सत्ता असताना लोकसभेला कुणाचा प्रभाव होता? महाविकास आघाडीचा. पण विधानसभेला मात्र आम्ही महाराष्ट्रामध्ये, आम्ही म्हणजे आम्हाला ती भूमिका घ्यावी लागली. आम्ही भूमिका घेतली की आपल्याला महाविकास आघाडीशिवाय आपल्याला महायुतीला मतदान केलं पाहिजे. कारण महाविकास आघाडीतनं निवडून आलेल्या 6च्या 6 खासदारांनी जरांगे पाटलांच्या बेकायदा मागणीला सपोर्ट केला, लेखी पत्र दिलं. त्यांना ओबीसींनी मतदान केलं नाही. महाराष्ट्राच्या गावगाड्यातल्या 50-55% जास्त क्राऊड असणाऱ्या ओबीसींनी या लोकांना मतदान केलं नव्हतं, तरी त्यांनी जरांगेंच्या मागणीला पाठिंबा दिला आणि ओबीसीच्या मागणीला वाऱ्यावर सोडलं. मग आम्ही त्यांच्या पाठीशी का बरं जायचं? ज्या शरदचंद्रजी पवारांनी जरांगेंना पायघडी घातली, ज्या एकनाथराव शिंदेनी जरांगेंना पायघड्या घातल्या, हीच माणसं आमच्या आंदोलनाकडे त्यांनी प्रतिक्रिया देणं सुद्धा टाळलं. का हो, आमची मतं चालत नाहीत तुम्हाला? कोण बारामतीत कुणाची मतं आहेत? माढ्यामध्ये कुणाची मतं आहेत?
मग
मग आम्ही दाखवून दिलं, ते दाखवून दिलं, हो दाखवून दिलं.
आत्ताचं सरकार किती सपोर्ट करतंय?
महायुतीमध्ये ओबीसीची संख्या 19 आमदारावरून आम्ही 98 आमदारापर्यंत घेऊन गेलो. किती
98. पण त्याचा सपोर्ट किती झाला?
सपोर्ट आता आता अजून आता प्रक्रियेमध्ये आहोत ना.
सरकारचा सपोर्ट समाजाला किती झाला?
आता सरकार येऊन 2 महिने झाले, आता आम्हाला पंचायत राजमधलं आरक्षण आम्हाला पूर्ववत करायचं आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन शिक्षण नोकऱ्यामधलं रिझर्वेशन पूर्ववत करायचं आहे. ज्या काही गोष्टी नोकर भरती होत नाही, जिथं काही गोष्टी घडतायत, संविधानाच्या प्रियांबलमध्ये म्हणलंय सामाजिक न्यायासह समता, पण तिथं सामाजिक न्यायाच्या भावनेनं बोलतच नसाल तुम्ही, फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे धोरण असेल आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताची बातच होत नाही. किती असतील पारधी महाराष्ट्रामध्ये? असून असून संख्या 10,000 पेक्षा जास्त नाही.
10,000 कुटुंब, 10,000 पालं मला काढायचे. मला जर या महाराष्ट्राचा एक मंत्री केला, कुठला बहुजन कल्याण मंत्री असो किंवा अजून कुठला अर्थमंत्री असो, पहिलं बजेट मी पालमुक्तीच्या दिशेनं महाराष्ट्र टाकलं, महाराष्ट्राचं पाऊल जाईल. त्यावेळी पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचा मला अधिकार आहे. मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, पिंपरी चिंचवडसारख्या ठिकाणी शहराच्या आउटस्कर्टला जमिनीशी समांतर पालं करून लोक राहतात. काय त्या महिलेला शारीरिक सुरक्षा असेल, काय त्या महिलेच्या भावना असतील, कुठलं स्वच्छतागृह, मग ते शिक्षणाचं, कट ऑफचं, हायर एज्युकेशनचं, मग पुन्हा टेक्निकल एज्युकेशनचं, मग पुन्हा लिव्हिंग स्टँडर्डनेसचं, ते खूप पुढच्या गोष्टी आहेत. मग बिस्लरीचं पाणी पितात का नळाचं पाणी पितात, 7वीच्या पुढं शिकतात का मग 12वीच्या पुढं शिकतात, कुठली फुटपट्टी लावायची त्या पालाला, आणि त्यांचं आरक्षण तुम्हाला पाहिजे. आमच्या जमिनी 20 एकरावरून 2 एकरावर आलो. अरे किमान तुमच्या नावावर 7-12 तर आहे. या लोकांना 1 गुंठा जमीन इथल्या व्यवस्थेनं अलाउ केली नाही. 8 दिवसाच्या पलीकडं घुमंतू नॉन घुमंतू म्हणजे भटक्या विमुक्त जाती जमातीला त्या गावात राहता येत नाही. त्यांना गाव सोडून परत 10-15 किलोमीटर अंतरावरती दुसऱ्या गावामध्ये जावं लागतं आणि पुन्हा तिथं राहावं लागतं, तिथं भिक्षुकी करावी लागते आणि मग तिसऱ्या गावात जावं लागतं. आजही आजचं वास्तव सांगतोय, भले त्यांची संख्या कमी असेल, त्यांना न्याय द्यायचा नाही, त्यांना माणूस म्हणून जगवायचं नाही आणि त्यांचं आरक्षण तुम्हाला पाहिजे. हे कसं कुठल्या क्रायटेरियामध्ये बसतं? अरे देणारी माणसं आम्ही, गुलाल बुक्क्याप्रमाणे राजसत्ता अशी उधळणारी माणसं आम्ही, आणि आम्हाला ह्या भटक्या विमुक्तांचं, ओबीसींचं, बलुत्याचं, आलुत्याचं आरक्षण पाहिजे.
आरक्षणाचा जसा तो मुद्दा तुम्ही म्हणताय त्याला थोडंसं आपण बाजूला देऊ आणि एक जो मेन मुद्दा मी परत येतो की तुम्ही म्हणताय सरकार सपोर्ट करतंय, पण मग एकीकडे चेहरा असलेल्या व्यक्तीचं मंत्रिपदही त्याला काहीच दिलं जात नाही, मग त्याचा
विषय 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 असा आहे, कोणाचा तरी रोष कुणाला तरी आपल्याला अंगावर घ्यायचं नाही, किंवा आता उद्या लक्ष्मण हाकेच्या बाबतीतही होऊ शकतं. मला तर बहिष्कृत केलं जाऊ शकतं, मला ट्रोल केलं जातं. मला एक साधारण 50 ते 60 अकाउंट अशी आहेत की जी फेक अकाउंट आहेत, ज्यांच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर काहीच दिसत नाही, ती माणसं मला शिव्या वगैरे देतात, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात. एक सोशल मीडियावरती एक अकाउंट आहे फेसबुकला, धोत्रातील जेम्स बॉन्ड नावाचं एक काहीतरी अकाउंट आहे, की एक हीच माणसं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात. कसं काय आपल्याला राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र म्हणता येईल बरं? कसं म्हणता येईल सांगा बरं? ज्या छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या खाली बसून ओबीसीतल्या नेत्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ एखादा नेता करतो, कसं काय इथल्या मुवमेंट, कसा इथला भाईचारा टिकेल, कसं इथलं सामाजिक दरी निर्माण होणार नाही सांगा बरं? नेतृत्व, अरे नेतृत्व जयदेव जवळकरांनी केलं, नेतृत्व वीरा शिंदेनी केलं, नेतृत्व यशवंतराव चव्हाणांनी केलं, नेतृत्व ND पाटलांनी केलं, नेतृत्व सर्वात एक्सलंट नेतृत्व कोणी केलं असेल या महाराष्ट्रात तर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींनी केलं, क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलं. नो डाऊट क्रांतिसिंह नाना पाटलांच्या प्रतिमेकडे कोणीही बोट करू शकत नाही, ND पाटलांच्या नेतृत्वाकडे कोणीही बोट करू शकत नाही.
हा बहुजन महाराष्ट्र आहे. आणि तुम्ही कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र? आणि पुन्हा त्याच ओबीसीचं रिझर्वेशन तुम्हाला पाहिजे. मग कारखान्यांचं रिझर्वेशन मागावं का ओबीसीनी? जाऊ दे, आमचं अख्खं आरक्षण यांना देऊन टाका आणि कारखाने 200 तेवढे आमच्या ओबीसीच्या मालकीचे करा, बस घेऊन टाकू त्यांना. माझं चॅलेंज आहे, कोणाला कोणाला ज्यांना ज्यांना रिझर्वेशन पाहिजे त्यांना माझं चॅलेंज आहे, 200 कारखान्याची मालकी ओबीसीच्या नावे करायची आणि आमचं अख्खं रिझर्वेशन त्यांना देऊन टाकतो आम्ही. चला,
कारखान्याची जी मक्तेदारी ते इकडे येतो.
मक्तेदारी म्हणजे रिझर्वेशनच आहे ना तुमचं, पिढ्यानपिढ्या रिझर्वेशन आहे. नदीकाठच्या उपजाऊ जमिनीवर शेकडो एकर जमिनी. मला एक सांगा, साधं उदाहरण, खरं तर मला बोलायचं नव्हतं. आज छत्रपती शिवराय असतील किंवा छत्रपती शिवरायांचं आज या महाराष्ट्रामध्ये नाव घेतल्याशिवाय आपल्या महाराष्ट्राचं पानही हलू शकत नाही. ज्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी जीवाची कुर्बानी केली त्यांच्या पुढच्या पिढ्या काय करतायत माहितीये? नाव तर माहितीये का? तानाजी मालुसरेंच्या पुढच्या पिढ्या, आत्ताची 12वी 13वी 14वी पिढी काय करत असेल बरं? याचा विचार या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना कधी पडला? तानाजी मालुसरेच्या वंशजांना ज्यावेळी आत्ता एक तानाजी मालुसरेवर चित्रपट आला, त्या अजय देवगणांनी 4-5 लाखाचं एक मानधन दिलं त्यांच्या पुढच्या कुटुंबाला. कधी महाराष्ट्राच्या शासनातल्या शासनकर्त्या मुख्यमंत्र्यांना, राज्यकर्त्यांना वाटलं नसेल की शिवा काशिदाच्या, जीवा महालेच्या कोण आहेत ही माणसं? बेहरजी नाईक जो हेर खात्याचा प्रमुख होता, त्यांच्या पुढच्या पिढ्या काय करत असतील, आहेत का महाराष्ट्रात? बघूया तर आपण. हा प्रश्न कधी पडला तुम्हाला? काय फक्त स्टोऱ्या आणि शाहिरी पोवाड्यामध्ये फक्त यांची नावं घ्यायची? कधी न्याय देणार आहात तुम्ही? आणि कुणाचा महाराष्ट्र, कुठला महाराष्ट्र? असा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र शिवरायांना अपेक्षित होता की ज्या ज्या लोकांनी स्वराज्य निर्मितीसाठी जीवाची कुर्बानी दिली त्यांच्या वंशजाचं नाव सुद्धा माहीत नसावं आणि तुमच्या नावावर मात्र तालुक्याच्या तालुके. हे खूप क्रांतिकारी वक्तव्य आहे. कसला महाराष्ट्र? हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. झाला राजा रयतेचा राजा छत्रपती शिवराय आणि झाला राजा सामाजिक न्याय देणारा राजर्षी शाहू राजा. हे ही महाराष्ट्राची भूमी आहे खरी. महाराष्ट्राच्या भूमीनं देशाला दिशा दिली, राजकारणाला दिशा दिली. त्याच महाराष्ट्रातला एकही माणूस पंतप्रधान होत नाही, दुर्दैव नाही का?
तुमची राजकीय भूमिका काय असणार आहे याच्या पुढची, की फक्त स्वतंत्र म्हणजे चळवळच तुम्ही पुढे नेणार आहात का परत राजकीय कोणाचा पाठिंबा असेल किंवा कोणाबरोबर परत काय वेगळं पाऊल उचलणार आहात?
नाही नाही, राजकीय भूमिका चळवळ नाही हो. आहे बघा, हे बघा कसं असतंय, त्या परिस्थितीचा व्हॅक्यूम असतो, पोकळी असते आणि त्या पोकळीला कोणतरी निर्माण होतच असतं. ओबीसीचं रिझर्वेशन हक्कानी अधिकार, अरे रे हे चुकीचं आहे. हे मी आयोगावर काम केलेलं असल्या कारणानं मला त्या गोष्टीची जाणीव झाली म्हणून मी बोलायला पुढे आलो.
मी कुठल्या आमदाराचा मुलगा नाही, माझा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य पण नाही, आमच्या घरातलं ना आजपर्यंत कोण आहे. सामान्यातल्या सामान्य कुटुंबामधून मी पुढे आलो. पण मी काय सांगितलं की बाबा, मी काय सांगितलं, मी काय खूप वेगळा किंवा आभाळातनं पडलो असं नाही, पण तो व्हॅक्यूम आहे ना व्यवस्थेचा, सिस्टीमचा व्हॅक्यूम आहे, म्हणून मी तिथं आलो आणि माझ्या बोलण्याला ती तशा पद्धतीची संधी भेटली आणि ते पुढं आलं. ह्याच्या पलीकडे जाऊन इथल्या दीन दलित शोषित पीडित वंचित ह्या लोकांना मग मला काय खूप साधी साधी भूमिका आहे ना, मला काय करायचं त्याचं.
न्याय मिळवून द्यायचं एवढंच.
माझी मिसेस प्रोफेसर आहे, माझं घर मी पुण्यामध्ये फ्लॅट आहे, माझ्या लेकरांच्या शिक्षणाकडं मला माझी वैयक्तिक स्वार्थी भूमिका घ्यायची झाली. मुलीला शिक्षण चांगलं द्यायचं, मुलाला चांगलं शिक्षण द्यायचं आणि आठवड्याला 15 दिवसाला पिकनिकला ट्रिपला निघून जायचं. मला माझं जीवन जगता आलं असतं ना. विषय असा येतो की ह्या सर्व सिस्टीममध्ये कुठंतरी ह्या लोकांच्या भावना काय म्हणायचं आहे, कसं म्हणायचं आहे. लोक म्हणतात 75 वर्ष झाली आता देश स्वतंत्र मिळून, आता आरक्षण अजून किती वर्ष आहे. अरे शेकडो वर्ष तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. शेकडो वर्षांचा स्पॅन कोणीकडे आणि 75 वर्षाचा स्पॅन, आणि ओबीसीचं रिझर्वेशन तर 92 पासून आहे, हे तर 29-30 वर्षच झाले फक्त, 30 काय 30-32 काय असतील ते,
स्वतंत्रजी त्यानंतरचे जेवढे
92-93लाच मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला ना. त्यामुळं ह्या गोष्टी खूप ज्याला कळल. आता तुम्ही मला किमान ही आपली अकॅडमिक मुलाखत होती, एखाद्या UPSC देणाऱ्या MPSC देणाऱ्या मुलांना सुद्धा तुमचा आपला हा कंटेंट जाऊ शकतो की काय रिझर्वेशन पॉलिसी म्हणजे.
नाही, यामध्ये ज्या पद्धतीने सगळं चाललं तसं बेधडक जे तुमचं वक्तव्य नेहमीच चर्चेत असतं, तसंच आणखी बरेच प्रश्न तुमच्यावरती म्हणजे सडेतोड टीकाच झाली असते किंवा हल्लाबोलच होत असतो तुमच्यावरती. त्यातलं एक प्रकरण कोंढव्यातलं आहे, जिथं तुम्हाला सेवकांनी पकडलं, त्यानंतर चौकशी झाली. तर त्या प्रकरणाचा नेमका खुलासा कशा पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत करू शकता, कारण अजूनही बऱ्याच जणांना ते माहीत नाहीये.
माझं म्हणणं एक आहे, मला तर त्यांचा दावा होता की ह्या माणसानं ड्रिंक केलं. आता ड्रिंक करणं वगैरे ते काय गुन्हा बिना असेल तर मग कोण किती लोक आतमध्ये जातील आणि कोणाकोणाला आत टाकावं लागेल हा संशोधनाचा विषय. आता ते त्या खोलामध्ये जायचं नाही, तुम्ही आम्ही एवढे सुज्ञ आहोत. विषय असा आहे की मला त्या दिवशी पकडलं, मग पकडल्यानंतर मी ड्रिंक कुठल्या हॉटेलमध्ये घेतलं किंवा हॉटेलमध्ये घेतलं नसेल तर कुठल्या दुकानामधून, ते दुपारपासून माझ्या रेकीवरती होते, दुपारी माझ्याबरोबर ते फोटो काढून गेलेले होते सगळे. मी कुठल्या तरी दुकानामधून तरी घेतलं असेल, मग कुठल्या हॉटेलमध्ये तरी, बरं त्या दिवशीच सोडा, मी गेल्या वर्षात 2 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेलच्या समोर माझी गाडी उभी राहिली आणि एखाद्या हॉटेलमध्ये जरी मी ड्रिंक वगैरे घेतला असेल तरी काढावं, माझं राजकारण समाजकारणातनं मी संन्यास घेणार त्या दिवशी.
चला, मी इथे पूर्ण विराम देतो, कारण आता मला वेगळा काहीतरी विषय हवाय आणि तो म्हणजे की हाके जे आहेत ते नक्कीच ओबीसीचा चेहरा आहेत आणि त्या पद्धतीने ते काम करतात आणि त्यांनी ती भूमिकाही स्पष्टपणे मांडलेलीच आहे. मी थोडंसं विषयांतर करतो आणि मला वाटतं वैयक्तिक आयुष्यावरती किती जणांनी काय बोललं किंवा काय पडदा टाकलाय त्याच्याबद्दलचं मला थोडासा प्रश्न पडतो की एक मेंढपाळाचा मुलगा समाजात गरीब परिस्थितीतून बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर तो एका चांगल्या पदावरती शिक्षण घेऊन प्राध्यापकही होतो आणि अचानक काहीतरी होतं किंवा काहीतरी वेड लागतं आणि त्या वेडानंतर तो त्या चळवळीत सहभाग घेतो. म्हणजे हा एकंदरीत संघर्ष प्रवास आहे ना, तो नक्कीच प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
नाही, काय झालं, मी 10वी झाल्यानंतर सांगली माझ्या गावापासून जवळ आहे. सांगलीला मी विलिंग्डन कॉलेजमध्ये 11वी ते TY पर्यंत ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. त्यानंतर मी MPSCची प्रिलियम परीक्षा दिलेली होती आणि मी ग्रॅज्युएशन झालं 2-3 महिन्यातच प्रिलियम पासआउट झालो होतो. प्रिलियम पास झाल्यानंतर मेन्सचा जो अभ्यास करण्यासाठी मी पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये आल्यानंतर माझी राहण्याची व्यवस्था होत नव्हती किंवा मला ते परवडत नव्हतं, म्हणून मी मग विलिंग्डनचा माझा विलिंग्डन आणि फर्ग्युसन कॉलेज एका संस्थेचे 2 कॉलेज आहेत, सांगलीचं विलिंग्डन आणि पुण्याचं फर्ग्युसन, हे डेक्कन एज्युकेशन सोसायटीची कॉलेजेस होती. मग तिथल्या शिक्षकांचा, तिथल्या संस्थेच्या बॉडीमधल्या लोकांचा आणि माझा थोडा सोशल ॲक्टिव्हिटी म्हणण्यापेक्षा आपल्या कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये मी सहभागी असायचो, वक्ता वगैरे असायचो, स्पर्धा जिंकायचो, त्यामुळे माझं थोडीशी तोंड ओळख होती. मग मी तिथल्या प्रिन्सिपलना जाऊन भेटल्यानंतर त्यांनी मला इथं हॉस्टेलची सोय केली आणि मग हॉस्टेलला राहायचं फर्ग्युसनच्या, तर मग आपल्याला MA ला ॲडमिशन घेतलं पाहिजे, या हेतून मी फर्ग्युसनला ॲडमिशन घेतलं. आणि मग स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत करत माझं MA पण पूर्ण झालं. पण झाली परिस्थिती अशी की 2-3 वर्ष परत MPSCची ॲड आली नाही, मेन्सचा माझा रिझल्ट निगेटिव्ह आला आणि मग मी पुण्यामध्ये फर्ग्युसनच्या फर्स्ट ब्लॉकमध्ये सावरकर ज्या रूममध्ये राहिली तीच रूम मला मिळाली. मला रेक्टरचं काम मिळालं आणि रेक्टरचं काम करत करत असताना माझा हॉस्टेलचा खर्च भागला आणि मेसचा खर्च भागला. त्याच्यामध्ये माझं MA पूर्ण झालं आणि MA एवढं म्हणजे डिस्टिंक्शनमध्ये मी झालो. आणि मग पुन्हा लेक्चरर म्हणून परत एक 6-7 महिन्यातच नेटची एक्झाम क्वालिफाय झालं आणि मग फर्ग्युसनमध्येच मी एक 6-7 वर्ष टीचिंगचं काम केलं. मे बी आजपर्यंत मी फर्ग्युसनचा व्हाईस प्रिन्सिपल वगैरे झालो असतो. पण तिथून पुढं मग थोडंसं फर्ग्युसनमध्ये लेक्चररशिप करत असताना अगदी आपले नामदेव ढसाळ, आपले बऱ्याच साहित्यिकांना, एवढ्या साहित्यिकांना मी तिथं कार्यक्रमांना कल्चरल विभागाचा प्रमुख असायचो, मराठीच्या डिपार्टमेंटला काम करत असल्यामुळं अनेक लोकांची व्याख्यानं आम्ही तिथं, म्हणजे निळू फुलेपासून ते आपल्या नारायण सुर्वेंपर्यंत, अगदी नामदेव ढसाळ, आपले खूप लोकांची, एवढ्या लोकांची लिटरेचरमधल्या राग जाधव असायचे. तुम्हाला सांगतो आपले मोरे साहेब
तुम्ही 2004 मध्ये मला वाटतं महादेव जानकर यांच्याबरोबर ती एक सुरुवात केली होती ना की?
चार कसं होतं, तो काळ मी जरी टीचिंग करत असलो तरी मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती आम्ही सुरुवात केली होती पहिल्यांदा. इथं भिवरीला नरवीर राजा उमाजी नायकांची जयंती आम्ही पहिल्यांदा सुरू केली. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आम्ही पहिल्यांदा सुरू केली. पुन्हा यशवंतराव होळकरांची जयंती. ही कारणं अशी होती की त्या त्या कम्युनिटींना जर जागं करायचं असेल तर त्यांना कुठंतरी आपल्याला कलेक्ट म्हणजे कुठंतरी आपल्याला एकत्रित आणावं लागेल. एकत्रित आणल्यानंतर माणसं संवाद साधतील. मग या गावात किती, त्या गावात किती, त्या गावात किती, त्या गावात किती, मग आपल्याला मुवमेंट कशी उभी करता येईल, आपले प्रश्न काय आहेत, आपल्या अडचणी काय आहेत, या दृष्टिकोनातून ही ओबीसीची मुवमेंट जरांगे आंदोलनाला बसले म्हणून आंदोलनाला आम्ही उभं राहिलो असा विषय नाही आहे. हा विषय 2004 सालापासूनचा आहे. 2004 सालापासून या महाराष्ट्रामधला ओबीसी करतो काय, त्याचा क्वांटम किती आहे, त्यांचं प्रतिनिधित्व कुठं आहे, मग आपण फक्त मतं द्यायला जन्म घेतलाय का, का आपण फक्त सरपंचच व्हायचं का, आपण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचं की नाही, याचं अनालिसिस ज्यावेळी आम्ही सगळे एकत्रित येऊन बसायला लागलो त्यावेळी व्हायला लागलं. आम्ही पुस्तकामध्ये फक्त दलित चळवळ ऐकलेली वाचलेली, आम्ही पुस्तकामध्ये आदिवासी चळवळ ऐकली वाचली, कारण त्यांना बाबासाहेबांनी SC आणि STचं रिझर्वेशन दिलं आणि त्यामध्ये शिक्षण घेऊन एक वाङ्मयीन चळवळ दलितांची बाहेर पडलेली होती. त्यामध्ये नाटकं येत होती, त्यामध्ये आत्मकथनं येत होती, त्यामध्ये महिलांची आत्मकथनं येत होती, त्यामध्ये कविता संग्रह येत होते. ही एक टाऊन सुलाखून निघालेली बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांना मार्गदर्शन होतं. ओबीसीचं काय, भटक्यांचं काय, या भटक्यांना वालीच नव्हता कोण, आणि भटके दलित मानायला तयार नव्हते, बाबासाहेबांना मानायला तयार नव्हते. हे ना धड धड घाटावरचे पण होते, न धोबी का कुत्ता ना दार का ना घाट का. ओबीसीची काहीच, ओबीसी हा देव भोळा. मग धनगराचा विषय म्हणतो बिरोबा खंडोबा धुळोबा, कपाळ भरून भंडारान मग बकरन कोंबडन तायन मर्याईन हे सगळं हे बाबासाहेबांनी ज्यावेळी दलितांना एक दिशा दिली, भान दिलं, आपण माणूस आहोत, चळवळ दिली आणि त्यातून ती चळवळ पुढे येत होती. ओबीसीला काहीच काहीच व्हायचंच नव्हता. म्हणून आत्ता खरी परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्र हा 18 पगड जातीचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये 60% जास्त ओबीसी राहतो. महाराष्ट्र कुणाच्याही बापाची मक्तेदारी नाही, जहागिरी तर अजिबात नाही. हा नॅरेट आपल्याला पुसून काढायचा आहे या महाराष्ट्रामधला. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा रयतेचा महाराष्ट्र आहे की ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये प्रत्येक माणसाच्या संधीला स्किलला संधी दिलेली होती महाराज. पण आत्ताची माणसं मात्र पाहुण्या रावळ्यांना कारखाना द्यायचा पाहुणा रावळा, आमदारकी द्यायची पाहुणा रावळा, रयत शिक्षण संस्थेवर घ्यायचं पाहुणा रावळा, अर्थमंत्री एकाकडेच, मुख्यमंत्री सत्तेच्या बाहेर जगूच शकत नाही चाले. अरे गरिबांना तर तुम्ही न्याय द्या ना.
सरसकट आरक्षण पाहिजे म्हणतात जरांगे. सरसकट मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर पंचायत समितीचा सभापती पवार, मोहिते, शिंदे हेच होतील ना. मग जरांगे ज्या गरजवंताची लढाई म्हणतात त्याला तर नाही भेटेल का? म्हणजे तुम्ही या मागणी आडून, अस्मितेच्या आडून कुणाकुणाची कत्तल करायला निघालाय हे जरांगेंना तर कळलंय का? बरं, ऐकून कोण घेतोय? हे विरोध करतोय, लक्ष्मण हाके विरोध करतोय. लक्ष्मण हाके आपला विरोधक आहे, लक्ष्मण हाके जातीवादी आहे. अरे ओबीसींची 450 जातीची भाषा बोलणारा माणूस जातीवादी कसा काय असेल? आता मी आतापर्यंत तुमच्या समोर एवढा वेळ बोललो, काय जातीवादी भूमिका घेतली? बरं, जातीवादी भूमिका घेऊन चालणार तर कसं? आमचं ऐकतो कोण?
यामध्ये एक वेगळा म्हणजे एक वेगळा प्रश्न आहे हा, की जर जसं तुम्ही म्हणालात की हाके विरुद्ध विरोध करतो, जरांगे विरोध करतो, या पद्धतीने दोघांमध्ये कॉन्ट्रास्ट आहे. जर समजा दोघे जण एकाच मंचावर आले तर?
दोघेजण एकाच मंचावर आले तर मला असं वाटतंय की जरांगे पाटील आणि आम्ही, माझी भूमिका जर त्यांना समजली तर बोलतोय, त्यांची भूमिका काय आहे मी बऱ्याच वेळा त्याचं विश्लेषण करायचा प्रयत्न केलाय की हे आरक्षण म्हणजे अरे कुडमुड्याचं, ओशाचं, पोटपारद्याचं, कैकाड्याचं, धनगराचं, माळ्याचं, साळ्याचं आहे. 1% बजेटरी तरतूद आहे, 1% 100%पैकी, बाकी 90%ची विल्हेवाट तुम्ही लावताय, वाटून खाताय, वाटून. प्रत्येक तालुक्याला 2-2, 4-4 हजारो कोटीचे वतनदार निर्माण झाले, तेच आमदार होतात, तेच खासदार होतात कुठल्याही पक्षातनं. गरीबाला तर गेलंय का ते कारखाने परत तुम्ही पै पाहुण्यांना घेताय. जरांगे आणि आम्ही 1 तास 2 तास जरी बसलो तरी आम्ही जरांगे आमची खूप मोठी भयंकर खूप मोठी युती होईल.
युती,
हा संघर्ष नाही होणार. मग भूमिका समजल्यानंतर काय होईल?
अच्छा,
शोषितांची लढाई जर ते लढत असतील आणि आम्ही जर ओबीसींची, शोषितांची, वंचितांची, सोशली बॅकवर्डनेस असणाऱ्या लोकांची लढाई लढत असू, आम्ही सोल्युशन काढू ना. अरे 288 पैकी 180 खासदार जर आमदार जर हेच होत असतील, जरांगे सांगतील त्यांना आमदार करू ना. चुकतंय का? बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
त्यांनी सामान्यातल्या सामान्य कुटुंबाची यादी द्यायची, त्यांना आम्ही मतदान करू, त्यांनी आम्हाला मतदान करायचं. काढू ना हे सगळे क्रीम जी लोक आहेत ना,
म्हणजे मधलं काहीच नको, आपण चालू या पद्धतीने.
हा कशासाठी? आपल्याला प्रस्थापित लोकांना बाजूला करायचंय, विस्थापित लोकांना संधी द्यायची. ही भूमिका जरांगेंना पटली तर आम्ही दोघं महाराष्ट्र हे करू ना. जाऊ द्या, पुढची गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे.
<laughs> नाही, तो जो एक भाग आहे. बीडमध्ये सध्या प्रकरण चालू आहे आणि त्यामध्ये बरेच मोठे मोठे नावं येतात. तर एक नाव जे आहे ते धनंजय मुंडे यांचं पण आहे. तर त्याबद्दलचं एकंदरीत काय मत आहे आणि कशा पद्धतीचं तुमचं हे असेल ॲनालिसिस?
हे राजकारण आहे महाराष्ट्रामधलं की त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता सुरेश धसांच्या भाषेतच सांगायचं म्हटलं आका, प्रत्येक तालुक्यात आका आहेत, प्रत्येक जिल्ह्याला आका आहेत.
हे आका कोण आहेत?
आका निवडणुका जिंकण्यासाठी मॅन मनी मसल पॉवर.
त्यामुळं विषय असा आहे की कुणाची इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला सोडता कामा नये, पण कुणाची इन्व्हॉल्वमेंट नसेल तर पॉलिटिकल किंवा एखाद्याचं करिअर संपवण्यासाठी कोण पण कुणाला टार्गेट करू नये.
म्हणजे त्यांना टार्गेट केलं जातं असं वाटतं.
प्रश्नच नाही. त्यांची इन्व्हॉल्वमेंट असेल तर कोर्ट किंवा पोलीस प्रशासन सोडेल कसं काय? त्यांची इन्व्हॉल्वमेंट नसेल तर त्याला टार्गेट करू नका आणि इन्व्हॉल्वमेंट असेल तर सोडूही नका. साधी सिंपल बात आहे ना. इन्व्हॉल्वमेंट असेल तर मी तर कसं समर्थन करेल, तुम्ही तर कसं काय समर्थन करू शकता? सख्खे नातेवाईक समर्थन करू शकत नाहीत, आपण कोण करणार आहे? कारण कायद्याचं राज्य आहे आणि शेवटी कायदा हातात घेणाऱ्या माणसांना बघावंच लागतं.
मी शेवटाकडे येतो, कारण जवळपास भूमिका स्पष्टपणे तुम्ही मांडलेली आणि ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेलीच आहे. शेवटाकडे येताना मला असं वाटतं की काहीतरी आपण ट्विस्ट करायला पाहिजे आणि मी काही नेत्यांची नावं घेतो, त्यांच्याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते तुम्ही फक्त मला वाटतं साधारण 2 ते 3 शब्दात किंवा एका वाक्यात रॅपिड फायर पद्धतीने.
बरं, ठीक, चालेल.
ओके. आणि आता जसं म्हणालात तसं पहिलंच नाव की आम्ही मिळून चालू असं तुम्ही आत्ताच म्हणालात, मनोज जरांगे.
बरं, जरांगेनी थोडंसं कोणाचं जरी ऐकले, जरांगे महाराष्ट्रामधले चांगले नेते असतील.
म्हणजे मैत्रीचा हात आहे.
हो, येस येस.
वा, क्या बात आहे. देवेंद्र फडणवीसजी,
मे बी महाराष्ट्रामधलं मी आत्तापर्यंत बोलतोय ते जर त्यांनी अचीव करायचा प्रयत्न केला तर मे बी महाराष्ट्राचा पंतप्रधान होऊ शकतात. आपलं महाराष्ट्राचा पंतप्रधान होण्याची संधी त्यांना आहे.
कारण आता मुख्यमंत्री आहेत.
वय, इमेज, बाकी सगळ्या गोष्टी पाहिल्या तर प्रमोद महाजनांच्या माध्यमातून ती संधी होती, ती गेली, किंवा त्याच्यानंतर शरद पवारांना संधी होती पण ती त्यांच्या राजकारणामुळे ती गेलेली आहे.
अच्छा. आणि
पण आता फ्युचरमध्ये कोणाला संधी जर मोस्ट प्रोबेबल नाव कोणाचं असेल तर ती फडणवीसांना आहे.
आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसे दोन आहेत, तर एकनाथजी शिंदे आधी आणि अजित पवार नंतर.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या संधी येऊन गेलेली आहे त्यांच्याकडं. आता याच्यापेक्षा खूप मोठं काय मला असं हे नाही वाटत.
तुमचं शेवटचं म्हणजे नाव जे आहे, जसं तुम्ही म्हणालात महाराष्ट्रातलं मोठं नेतृत्व शरद पवार चंद्रजी.
नाही, पवार साहेबांना संधी आलेली होती आणि न झालेला पंतप्रधान हे वाक्य दुर्दैवानं देशाचा न झालेला एक टॅलेंट माणूस न झालेला पंतप्रधान असं बोलेन मी.
चालेल. जाता जाता शेवटचं की समाजाला काय एकंदरीत तुमच्याकडून एक संदेश म्हणा किंवा एखादं काय म्हणूयात मार्गदर्शनपर असेल तर दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
महाराष्ट्रामध्ये एक शिवाजी महाराज जन्माला आला पाहिजे आणि त्या शिवाजी महाराजांना देशाचा पंतप्रधान झाला पाहिजे असं मला वाटतं.
क्या बात आहे.
येस.
आज खरं तर बरेच समग्र अशी चर्चा झाली, संवाद झाला आणि बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपण प्रेक्षकांपर्यंत मांडलेल्या आहेत लक्ष्मण हाके यांच्या माध्यमातून. आणि त्यांनी आपली भूमिका स्पष्टपणे राजकीय असेल किंवा आरक्षण असेल किंवा आंदोलनं असतील किंवा त्यांची एकंदरीत भूमिका जी आहे ते अनकट संवादच्या या भागामध्ये आपण पाहिलेली आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. तर अनकट संवादच्या आजच्या भागात होते ओबीसी नेते लक्ष्मण हाके, ज्यांनी आपले विचार प्रखरपणे आपल्यासमोर मांडले. अशाच आणखी एका व्यक्तिमत्वाबरोबर भेटूयात पुढच्या अनकट संवादच्या भागात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.